तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishalchi Mayra YouTube channel वर.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube channel वर.
आणि आमच्या दोघांनाच तुम्हाला बघू वाटते, मी एकटी ब्लॉग स्टार्ट केला. सॉरी, तुम्ही जास्त इरिटेट झाले माझ्यामुळं.
क्या क्या बोला तूने?
I am so sorry.
काय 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 काय
I जास्त इरिटेट झालेत माझ्यामुळं
हिचं बोलायचं अर्थ काय आहे माहिती आहे का? मागच्या ब्लॉग मध्ये खूपच लांब ब्लॉग झाला, तीस मिनिटाचा मिनिमम, म्हणजे मॅ खूपच जास्त मोठा झाला आणि नाही का त्याच्यामुळे जास्त लोक इरिटेट झाले.
आणि मीच केला एडिटिंग तो.
आणि आजकाल नाही का जास्त वाईट कमेंट पण यायला लागलेत, काय माहित कसं काय.
हम्म
तर नाही का हा, आणि आम्ही नाही का आम्ही नाही का हे बघा की तुला थम्सअप आणलं, बापरे आई नाही आणलं ना, बापरे किती थम्सअप नको पिऊ रे, आजारी पडशील.
काय माहित, बापरे
आणि नाही का जास्तच वाईट कमेंट यायला लागले, त्याच्यामुळे आम्ही थोडं थोडं ब्लॉग बनवायचं पण बंद केलंय आता, कारण की खूप
गोडच खातो. हा बोर होता. तुम्ही असं बोला ना, आम्हीच बोर होतोय स्वतः. कसं वाटतंय मला तर लय वाईट वाटतंय सध्या. आम्हाला सध्या लय बोर, म्हणजे
हा कारण की आता मायरा नवीन आहे, ती हळूहळू शिकतेच आहे आणि ती शिकणार आहे लवकर, असं काय नाही.
तुम्हाला पण आमचे रोज ब्लॉग बघू वाटते ना, मग तुम्ही जर थोडासा उत्साह द्याल तर आम्हाला पण ब्लॉग काढायची थोडी इच्छा होईल की तुम्ही असंच तुम्ही नेगेटिव्ह कमेंट्स करसाल तर मग मलाच पण विचार कशी.
हा आणि आजकाल काय माहित कसं काय निगेटिव्ह कमेंट जास्तच यायला लागलेत, काय माहित चांगलं केलं तरी निगेटिव्हच कमेंट येतात आणि वाईट केलं तरी निगेटिव्हच कमेंट येतात, काय माहित कसं काय असं व्हायला लागलं आजकाल, खूपच जास्त व्हायला लागलं. म्हणजे आज मी कालच बघितली एक फेक I D होती, फेक I D वरून झिरो झिरो फॉलोअर्स हा सर्वांचे, आणि कमेंट्स मध्ये येऊन शिव्या देतोय दुसऱ्या मुलीला. ती मुलगी काहीतरी बोलली वाटतं तिला की असं काही नाही जा तिकडेच, त्या तिकडचे ब्लॉग बघ.
हा
आणि ती कोण होतं काय माहित, फेक अकाउंट होतं, झिरो झिरो फॉलोअर्स सर्व, आणि त्याच्यावरून तिला शिव्या देत होती कमेंट बॉक्समध्ये माझ्या. मग मी ती कमेंट डिलीट मारली, कारण की आपल्या सबस्क्राईब लोकांना नको हे म्हणजे नको हेडॅक, आमच्यामुळे कशाला त्यांना शिव्या खायला, त्याच्यामुळे डिलीट केली.
आम्ही काहीच नाही वाईट काढतो, आम्ही फक्त आमची एन्जॉय जे काय आमच्या घरात मजा मस्ती होती ते काढतोयच आम्ही, याच्यामध्ये काहीच नाही बोर होईल.
हा आणि त्याच्यामुळे नाही का आजकाल जास्त ब्लॉग पण नाही येते आमचे, कमी झालेत.
हम्म
म्हणजे तुम्हाला माहीतच असेल आता खूप दिवसानंतर आपला ब्लॉग आलेला हा, आणि आत्ता पण खूप दिवसानंतर आपण शूट करतोय हा पण ब्लॉग, त्याच्यामुळे ब्लॉग लेट होत चालले. आणि अजून एक कारण आहे ब्लॉग लेट होण्याचं, ते म्हणजे
काय कारण माहिती का काय, इथं आमचं घर पण बांधणं चालू आहे आणि आम गाडी पण नाही आमच्या इथं, तर कामं चालू आहे, त्याच्यामुळे ब्लॉग पण शूट होत नाहीये. आणि तुमच्या अशा नेगेटिव्ह कमेंटमुळे आमचा सगळा उत्साह जातोय, आमच्यामध्ये थोडं <laughs> मूड निघून जातोय, काहीच राहत नाही असं.
मूड निघून जातो.
आणि त्या दिवशी मला जास्त मेकअप वरून जास्त कमेंट होते, त्याच्यामुळं त्याच्यामुळे मी काहीच केलं नाही, फक्त टॉप घातला तर <laughs> मी सोडूनच दिलंय.
हा ते हे मी मेकअपचं मेकअपचं सांगतो, खरोखर मेकअप जास्त झालेला तो जेन्युइन कमेंट होता, म्हणजे खरोखरच जास्त मेकअप झालेला, म्हणजे वाईट वाईट जास्त झालेला मागच्या ब्लॉगमध्ये पण आणि ह्या ब्लॉगमध्ये पण.
हा
तर जे ऑडियन्सच्या आपल्या कमेंट आहेत फॅमिलीच्या, युट्यूब फॅमिलीच्या, त्या बरोबरच आहे, कारण की नाही का तू मेकअपमध्ये म्हणजे एवढी सुंदर नाही दिसत जेवढी नॅचरल सुंदर दिसतेस.
हा ते तर मी आल्यापासून बघतेच, जसं मला सगळ्यांचे कमेंट होत की नॅचरल छान दिसते तुम्ही बिना मेकअपचीच, आणि मेकअप मध्ये एवढे काही छान दिसत.
सिरियसली? हा हा आणि आज हिने नाही का दोन दोन टिकल्या लावल्यात, तुम्हाला माहित नसेल, हे बघा थांब, हे बघा ही एक टिकली आणि इकडे एक टिकली लावलेली आहे, नवीन मेहमान आलेला आहे.
कुठे? अरे हा कस काय आलं काय माहिती?
आग होती सकाळपासून मला.
नवीन दोन दोन टिकल्या लावल्यात. एक तुम्ही बोललेले ना दोन दोन, म्हणजे कोणत्या कोणत्या कलर, जर एकाला नाही, जर कोणाला रेड कलर आवडत नसेल तर येलो कलर पण आहे आपल्याकडे, येलो कलर.
येलो कलर नाही सध्या चालू झाली, आत्ताशी किती चालू आली. कस काय मी सकाळी झाली पिंपल्स, मला आता आलाय, जाईन तो असं नाही.
हा तर चल आता तू चहा ठेव. आणि हेच कारण आहे की आमचे ब्लॉग येत नव्हते,
negative comments आणि परत आमचं काम चालू पण आहे, गाडीचं सगळ्यात मोठं काम.
negative comments आणि घराचं काम आणि गाडीचं पण, गाडी पण आपण सेल केलेली आहे मागच्या ब्लॉगमध्ये, तुम्ही बघितलंच असेल गाडी.
आणि यांची धावपळ म्हणजे किट्टूच्या ऍडमिशन मुळे याला उद्या पण जाणं आहे.
आणि हा किट्टूचं ऍडमिशन पण चालू आहे, म्हणजे एवढे सर्व कामं एकदाच येत आहेत, तर त्याच्यामुळे
आणि तुम्ही बोलताय की ब्लॉग का नाही टाकत, बोर झाले का असं. भरपूर कामं असते, बँकमध्ये पण कामं असते, सर्व काही बघतात का बँकमध्ये, परत किट्टूच्या स्कूलमध्ये असं काम असते, त्याच्यामुळे ब्लॉग शूट होत नाही.
हा
आणि परत कॉमेंट्स पण वाचते की मग मूड ऑफ होऊन जातो आमचं.
हा मूड मूड ऑफ होऊन जातो, त्याच्यामुळे जरा कमीच केलंय, होत नाहीये.
जे करायचं असलं शूट ते पण शूट नाही करू वाटत, आहे की नाही हो?
हम्म तर तुमचा सपोर्ट असू द्या, तुम्ही चांगले चांगले कमेंट करा.
हम्म.
आम्ही निगेटिव्ह कमेंट करायला दुर्लक्ष तर करतोच, पण अजून जास्त निगेटिव्ह कमेंट आले तर सर्वांना बोलायला चान्स भेटतो.
हो
आणि असं काही वाटलं खरोखरच तुम्हाला चुकीचं वाटतंय तर निगेटिव्ह कमेंट सुद्धा करा, असं काही नाही, पण खरोखर जेन्युइन रिझन असेल तरच करा.
बरोबर.
कारण की काही नसताना पण तुम्ही असं बोलतील की मागच्या मागच्या वेळेस पण तुम्हाला माहीतच असेल, मी एक प्रँक केलेला हिच्या मम्मी सोबत, तर असंच हसी मजाचा प्रँक होता, एवढं काही सिरियस नव्हतं त्याच्यामध्ये.
ते हा,
फक्त त्यांना वाईट वाटलं होतं लास्ट मुमेंटला, ते पण हिनी जास्त हिनी जास्त सिरियस घेतलं.
आणि मी सिरियस घेते, मी ज्या मला लय रडू येते तेव्हा मम्मीच्या मला आवाजावरूनच कळते.
ही रडायला लागली तेव्हा मम्मीचं रिएक्शन चेंज झालं, त्याच्यामुळे असं झालं. नाही तर तुम्ही तो ब्लॉग आत्ता पण जाऊन बघा, लास्ट मुमेंटला रिएक्शन हिने चेंज केलेले आहेत. ते काय माहिती हिच्या भावना कसं काय झालं ते.
आणि चुकी यायची काहीच नव्हती, मम्मी थोडी माहिती प्रँक बिंक काहीच आमल्या इकडे प्रँक काहीच नाही.
हा मम्मीला पण माहित नव्हतं.
मम्मी सिरियस मध्ये गेली ती, आम्ही फक्त बोलू मम्मीला असं बोलून दाखव म्हणजे आपण मम्मीला खुश होती की नाही असं.
हा म्हणजे खुश होते का नाही आपण खुश करू आणि असं म्हणजे त्यांचे रिॲक्शन जाणून घेऊ.
हा
अगर खरोखर जर झालं, म्हणजे जर ही प्रेग्नेंट झाली खरोखर, तर मम्मीची किती म्हणजे हे असेल, आपण हा खुशी किती असेल, काय काय करायचा विचार असेल, हे मला जाणून घ्यायचं होतं.
खुशी
पण नाही काय दुसरंच घडलं. तर याच्यात वाईट काहीच नव्हतं, मी चांगल्या मनाने केलेलं ते गोष्ट, आणि त्याच्यामुळे मला वाईट कमेंट येत होत्या.
तेव्हा पण तुम्हाला जास्त म्हणजे काय लहान असे अजून असं तसं खूपच वाईट वाईट कमेंट आला, मला चांगलंच नाही वाटलं.
हा हम्म
मी माहिती का लय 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 सॅड झाले ते, इतके घाण.
ठीक आहे, जाऊ द्या, येत असतात काही काही, पण मला खरोखर माहीत नव्हतं की असं काही पुढे घडेल. मी तर चांगल्या मनाने केलेलं, जाऊ द्या, जे होतं ते चांगलंच होतं, जाऊ द्या. आता तू पटकन चहा ठेव, असे खूप सारे किस्से आहेत आपल्याकडे सांगायला.
हो चहा ठेव. चला मम्मी पण आली, आता मी चहा ठेवते सगळ्याला.
मम्मी पण आली, चहा ठेव.
तुम्ही बोलले चहा ठेवूया, पण आणलो सगळे उद्या परत परत चाय नाही.
ओके चला भेटूयात थोड्या वेळातच.
तेव्हा बाबा कोणाला तरी बोलतोय आम्ही बाबा
बाबा
त्याला बाबा बरोबर दिसले असतील.
बाबा
आहेत का बाबा खाली खरोखर?
मग
बाईनं पुरी घाण केली वरती. या ह्या ह्याच्यातले सामान काढून गाडी नाही का धुतली, सारून घेतली गाडी, सारून घेतली त्यानं.
पाणी ग, पाणी आणा ग, पाणी टाकायला जावं
हा
ए काय पाहिजे किट्टू तुला सांग लवकर बाबाला.
लवकर सांग, लवकर सांग, काय काय पाहिजे सांग.
काय काय आणायचं लवकर सांग.
बाईक बाबा, बाईक घेऊन आलो.
हो रील काढतोय माझ्या बरोबर, बाईक घेऊन या.
रील काढणार तू मम्मी सोबत आता.
आता रील काढतोय तर माझ्या बरोबर लय भारी. हा हा लवकर ये, बाईक घेऊन ये. हो हो हो
नाही नाही किती जॉईन आणायचं. रील रील काढल्यावर आणणार, रील काढल्यावर.
हा रील काढल्यावर. हा रील काढायला जावा तो आणायचं सगळं.
किट्टू काढत नाही इथं.
बाबा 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 बाबा, एक समोर दुकान आहे ना बाईकचा,
हा
समोर दुकान आहे.
बाईक समोर.
समोर दुकान आहे ना एक बाईकचा.
कोणतं साहेब समोर कोणतं दुकान आहे इथं? कोणतं बाईकचं दुकान आहे? सगळे खायचे दुकान आहे इथं.
चल रे चल लवकर चल. हा रील काढायचं चल चल.
हा
नाही तर मी काढणार नाही.
काय काय सांगितलं किट्टू दादा बाबाला?
चल अरे इथेच काढायची, इथेच काढायची. चल
काय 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 सांगितलं?
ते जाऊ द्या, पहिलं आपल्या किट्टूची गाडी आहे बा. आमच्या किट्टू दादानं काय केलं इकडे बा, हे पुरा पसारा त्यानं केलाय बाल्कनीत. इकडे बघू शकता त्यानं काय केलं इकडे. हे बा, हे बा आमच्या किट्टूची गाडी काहीच कामीची राहिली नाही आता. याच्यामध्ये पूर्ण खराब झालं असं ना. काय करायचं आता? ही जर बाल्कनी मी धुवून काढले ना तर किट्टू आता दोनच दिवसामध्ये खराब करून टाकतोय.
कुठे गेलं का ते गाणं साजन?
एकाच दिवसात, एक दिवसात पण नाही, पाच मिनिटात खराब करून टाकतोय तो.
बाबा, ए बाबा, एक पॅकेट दूध पण घेऊन ये, दूध दूध घेऊन ये, दूध दूध घेऊन.
ऐकू नका बाबा.
दूध आहे, दूध नका आणू किट्टू दादाला, आताच प्यायला त्यानं मेलशिक
अरे दूध आण लाट पागल काय?
अरे चल ना मग, चल लवकर.
ला लाटली प्यायला का दूध
आहे ना. रात्री प्यायला टप भरून आहे अजून आहे ना.
नाही
तू काय लहान राहिला काय दूध प्यायला अजून?
तू का लहान थोडी राहिला दूध प्यायला? रात्री फक्त अर्धा ग्लास पितो, एक ग्लास दिल्यावर.
पितो मी
हा पितो
पेतय पेतय ग माझ्या
एक घास
मी.
बाळ.
दिला नाही मी.
जा आई सोबत पहिले रील काढ जाय.
चल चल रील काढायला ये. चला लवकर.
काहीच काढत नाही जाय.
मला नाही बोलायचं.
आता माझ्याशी का नाही बोलायचं तुला?
आईला नाही बोलायचं, मला बोलतो का मग?
मग सांगू का बापाला आणायला?
बापरे
किट्टू फक्त माझ्याशी बोलणार आहे काय किट्टू दादा?
चल लवकर चल
आपण दोघं दोस्त आहे का?
बापरे,
मित्र आहे का नाही?
चल लवकर
मला मारशील
हे मित्र, हे किटूदाचे मित्र.
चल. सायकल बसून, सायकल बसून चल, सायकल बसून चल चल लवकर.
चल
मी काय मोठा राहिला,
हा बरोबर, मग लहान राहिलास कसा राहिलास मला माहिती. लहान. चल लवकर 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 ये.
मी चालून बघतो ती सायकल,
हा इथं बस, इथं बस, मग तुझ्या रील
हा चल बस, मग
मी
काढते. चल
सायकलीवर बस आता, बस.
चालून बघतो.
हा चल लवकर. ऐ धर रे, चांगली काढ आमची रील.
ए पकडा हो मम्मीची रील काढ, पकडा.
एक जण ब्लॉग धर.
तुम्ही दोघं जण करा वाटलं सर. ते नवीन ट्रेंड चालू आहे ना, वादा आणि भाऊंगी.
हा साजन साजन चल ये तू ते काढ.
काय
फक्त डान्स करा दोघं जण, मी रील पकडते तुमची.
हा
इथं
हा नाही हॉलमध्ये करा ना, नाही तिथं नाही जागा पुरणार.
मग त्या घरात मग इथंच ये ना इथे.
बरं इथं या, चला.
हा
काय करायचं मला?
रील
साजन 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 मेरे साजन तेरे साजन
नाही ते गाणं डान्स आहे
काहीच नाही डान्स मम्मी चार चार कॅप करायचे फक्त, असं असं असं.
तेरी दुल्हन सजाए. हा चल लवकर चल.
कर ना मग तू.
मला मी कपडे कोणते घातले? मी चेंज केले, शर्ट घातलाय मी एवढा मोठा आहे.
काय नाही काय नाही, चेंज कर पटकन, लवकर चेंज कर.
बघा माझे कपडे बघा एकदा तुम्ही.
चल चल ये बरं, ये जा.
नाही नाही लवकर चेंज कर.
आता ब्लँकेट नाहीच एवढं मोठं घरात.
बरं ये, ठेव ठेव ठेव, ये लवकर ये.
काय नाही होत त्याला, चेंज कर पटकन. तुला काय
वा तिकडे
आई ये रे.
हे काय कपडे, हे
आई चल.
काय थोडे कपडे बाई
काय कपडे?
काय नाही.
बोला thank you कुठे मग सामान
हे बघा एवढं सामान आणलेलं आहे आता. आणि इकडं आमचं काय चालू आहे माहिती का आज? आज आमचं रात्रीपासून चालू होतं रडगाणं की मला मेंदू वडे बनवायचे, मेंदू वडे बनवायचे, पण आज तो दिवस ठरलेला आहे, लेट झालेला आहे, दोन वाजलेले, जेवणाचा टाइम झालेला आहे आणि मेंदू वड्याची तयारी चालू आहे.
लेट झालंय आणि आपलं ती घालच केलेलं आहे मिक्सर मध्ये आता. आता मम्मी पण ऑफिसला गेलेली
मग दोन वाजता बरोबर आहे ना, एक दीड वाजता.
आहे. लेट झालं, मी किटू दादाचा ब्लॉग एडिट करत होते त्याच्यामुळे.
अरे बापरे, त्याच्यामुळे लेट झाला का?
हा तर आता आपल्या तिघापुरतच करावं लागेल मेंदूवडा, बाकीची डाळ ठेवून दिली फ्रीज मध्ये.
बरं झालं सांग. तिघांपुरता कर, पण ते पप्पा ते जेवायला येतील, मग त्यांचं काय?
मी स्वयंपाक बनवते ना आता.
मग स्वयंपाक बनव पहिले.
हा एक लगेच तुम्ही नारळ काढून द्या मला. हे सामान मी आत्ता मागवलेलं आहे, कारण ना आम्हाला गाडी नाही तर मग डीमार्टला जात जाता नाही ना.
हा जाता आहे ना आम्हाला.
सामान कशात कशात आणा काही समजा नाही. गाडी असली की एक गोळी दोन गोळ्या टाकल्या पाठीमागं सामान आणतात, त्याच्यामुळे थोडं थोडं सामान झेप्टोवरून मागवलं आता यांनी. मला अगरबत्ती नव्हती किती दिवसाची, किती दिवस म्हणजे दोन दिवस झाले अगरबत्ती नाही, मला करमत नाही अगरबत्ती शिवाय.
आता लाव ना, जाय ना, पहिले अगरबत्ती लाव, थांबा,
हम्म पहिला अगरबत्ती पण हे करा ना पहिले
पहिले अगरबत्ती लाव, मग नंतर बोला. चला तिकडे चला. काय मागितलं का देवाकडे?
की आपल्या ह्या ब्लॉग मध्ये वाईट कमेंट येऊ देऊ नका.
अरे बापरे, <laughs> बरं झालं गाईज. आता तुम्ही पण लक्ष द्या, वाईट कमेंट जास्त करू नका. जिकडे चुकलं तिकडेच करा, पण ज्या ठिकाणी चुकत नाही तरी पण तुम्ही हे करत बसतील, हे म्हणजे काय बोलतात, चुका काढत बसतील, तर ते चांगली गोष्ट नाहीये.
हे करत बसतील हे वाईट कमेंट. हा
कारण की आम्हाला पण हे होतं, हे म्हणजे समजू ह्याच्या जागी तुम्ही समजून जावा, मला बोलता नाही येते आता, त्याच्यामुळे मूड ऑफ.
हम्म मूड ऑफ होतोय आमचा वाईट कमेंट आला.
हा
पण एवढी लाईट कशासाठी लावली तुम्ही?
तू गोरी दिसली पाहिजे ना, त्याच्यामुळे सगळे लाईट चालू करून ठेवले.
एकच लाईट राहते ना, इतकी लाईट लावून टाकले. तुम्हाला माहिती आहे लाईट बिल किती येते?
हा ना,
मला काही नाही, तुम्हाला भरावं लागतंय, <laughs> त्याच्यामुळे मला तकलीफ होती, तुम्ही भरता म्हणून.
तेच ना.
<clears throat> बरं चला, आता लाईट बिल कमी येत आहे आम्हाला काहीच, आणि कारण आम्ही सगळं लाईट बिल सगळीकडे म्हणजे सगळ्याला मी शिस्त लावायला सांगितली
तरी तीन चार हजार तर येतच ना, मिनिमम तीन चार हजार तर बिल आहे. आता काय माहित आमचं, हा हा पहिले पहिले नाही का तीस चाळीस हजार यायचं, पण नाही का आता जे नवीन मीटर लावलेत ना
ते चाळीस पन्नास तर नाही येत ना. मग
आता जे नवीन मीटर लावलेत ना त्यांच्या सगळ्यांच्या घरात डबलच बिल येत आहे. काय माहित कसं काय. तुमच्या जर मीटर बद बदली केलं असेल, आता मला वाटतं पहिलं शासनाचं होतं मीटर, गव्हर्नमेंटचं होतं आपल्या महाराष्ट्र सरकारचं, पण आता अडाणीचं ते त्यांनी ते लावलंय अडाणीचं, तर डबल बिल येते.
अडाणी काय?
अडाणी तो हे, हा तुला नाही माहित अडाणी कोण आहे?
हा हा अडाणी. मला एक करा ना पण.
गौतम अडाणी.
हा माहिती.
हा त्याला कॉन्ट्रॅक्ट दिले वाटतं, मला माहित नाही याचा डीप मध्ये डीप मध्ये मला काय माहित नाही, पण त्याचंच मीटर आहे.
ए मला नारळ फोडून द्या पहिले, नारळ फोडून द्या.
तर त्यांनी नाही काय डिजिटल मीटर एवढा बिल यायला लागलं डबल डबल डायरेक्ट.
पण आता कमी येत आहे.
ज्यांना पाचशे रुपये बिल येत होतं त्यांना हजार रुपये, ज्यांना हजार रुपये होते तर त्यांना दोन हजार. आणि तुमचं पण लाईट बिल वाढलं असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
हम्म पहिले नारळ फोडून द्या.
पहिले आता नारळ फोडतो, खूप झाला भाषण मीटरवरून.
हम्म नारळ फोडून द्या पहिले मला.
आणि आमचा मेंदूवडा चालू आहे. आणि वाईट कमेंट करू नका.
कशाची वाईट कमेंट येणार आहे ते चालू होतं पण
मेंदूवडा असा असा हलवत असेल ना तरी बोलतील, असं नको हलवू, तसं हलवायचं होतं Mayra.
म्हणजे आपल्याच याच्यामध्ये घरामध्ये चालत असतं हे, कोण काय करतंय कोण काय काम करतंय असं याच्यावर चालत असतं. मम्मीच्या ब्लॉगला मागच्या वेळेस किती कमेंट आल्या त्या की विशाल काय काम करत नाही असं.
हम्म
आमच्या घरामध्ये ना सगळ्यांनी काम वाटून घेतलेले आणि मम्मीनं काही जबाबदारी याच्यावर दिलेले आहे. तर म्हणजे मम्मी आणि दोघ जण काम वाटून घेतलेले. पप्पा तर आत्ता आता ट्रिप मारते, म्हणजे ट्रिप मारते पप्पा, ते त्यांचं माहिती आता मला ट्रिपचं माहित नाही, पण काम कसे वाटून दिलेले की हे लाईट बिल भरते, किराणा भरते आणि परत आता किट्टूचं ऍडमिशनचं स्कूलचं सगळं किट्टू याचे पप्पाच बघणार आहे किट्टूचे, आहे की नाही. आणि परत आपलं काय काय विसरून गेले, विसरले का मी, माझा जो खर्च असतो तो खर्च पण तेच करते.
असं बोल.
तर असा खर्च आम्ही वाटून घेतलेला आहे. जसं की मम्मी भाजीपाला आणायचा आणि संध्याकाळी जर नॉनव्हेज असले की नॉनव्हेज सगळं मम्मी जे काय आणती. आणि हे किराणा आम्हाला माहिती आहे का महिन्याचा किराणा लागतोय दहा पंधरा वीस पंधरा हजाराचा कसा तरी कंटिन्यू लागतोयच आम्हाला. आणि ह्यावेळेस आम्ही जाऊ शकलो नाही, त्याच्यामुळे मी हा सामान मागवलेलं आहे झेप्टोवरून. आणि किटूच्या स्कूलचं पण बघते ते आता सगळं तर बघणार किटूच्या पप्पाच. आता फी पण भरायची आहे, लाईट बिल पण भरायचं आहे. लाईट बिल येतं तीन चार हजार रुपये आमचं. आता पहिले पहिले तर किती येतं तुम्हाला तर माहित असते, आता कमी येते.
किट्टूची फीस भरली कालच पंधरा हजार.
किटूची फीस भरली पंधरा हजार. जे माझा खर्च जे मला मधामध्ये मी तर काही काही बोलत राहते याच्यावरून अमेझॉनवरून फ्लिपकार्टवरून ते वेगळा खर्च.
मग हम्म
मग हे असं अर्धा अर्धा खर्च घेतलेला आहे. आणि जे राशन पाणी आता म्हणजे राशन मध्ये आपलं गॅस पण हेच होते आणि परत असा खर्च वाटलेला आहे.
तर सगळं वाटून खर्च घेतलेला आहे.
हो
परत सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
पहिले काय माहित हे करत होते या नव्हते करत, पण मी आल्यापासून करते.
हम्म
तर किट्टूची काल फीस भरलेली आणि ऍडमिशन झालं.
झालं, किट्टूचं ऍडमिशन झालं, मार्च पासून सुरू आहे शाळा.
मार्च पासून ऍडमिशन कारण मार्च एक महिना बाकी.
मग हा तसं मार्च मग एक फर्स्ट वीक,
मग मार्चची कोणती तारीख? हा फर्स्ट तारीख आहे.
फर्स्ट वीक पासून सुरू आहे.
तरी एक महिना थांबणार ना हो.
हा तर असं आम्ही कामं वाटून घेतलेले आहेत घरात आता.
मग असं. आणि परत मग अशा कमेंट्स यायला नको की विशाल काही काम करत नाही.
आणि बिना
काम सगळं त्यांचं मोबाईल मध्येच असते, जसं की आमचे प्रमोशनचं पण सगळं तेच बघते. मला काय येते, मला काहीच येत नाही प्रमोशनचं. जे शिकवते तेच मला ब- स्किप लिहून देते, आपण स्किप बोलते, टॉपिक लिहून देते, ते मग बोलते कसं काय करायचंय, काय कुठं काय बोलायचं ते. आणि जे ब्लॉग मध्ये मी जे आहेच रेग्युलर कशी बोलते तुम्हाला, बाकी मला काहीच येत नाही. जे सगळं बाहेरचे काम हेच बघते. मोबाईलचे पण जर मोठं मोठं काम असलं की हेच बघते, मला काहीच येत नाही. महिन्याचे तीस चाळीस हजार रुपये खर्च आहे आमचा. मग तुम्ही बघा बरं खर्च कोण करणार एवढा? किटूचे पप्पा करते तेवढा खर्च, आणि माझा मधामध्ये जास्त. ऐ किटू इकडे बघा, दरवाजा पा पहिले,
हम्म आणि बिना काम करता ते बिना काम करता तर ह्यो काहीच आहे ना.
आवाज आला मग दरवाजाचा, बाहेर जाईन.
हा नाही नाही हाय घर सोडून चालला होता आमचा किट्टू.
काल कसा गेला तो घर सोडून, मग घर सोडून जातोय आमचं किट्टू जाता.
हा
आता शाळेमध्ये गेल्यावर काही टेन्शन नाही, मला लवकर उठावं लागेल मग तर.
हम्म
आणि हा सगळ्यात मोठी गोष्ट, आता मी डान्स क्लास खाली लावला तिकडे माहिती का, अं, लय लांब होतं आणि एक जणांचं हे पण होतं, कारण हे नेऊन घाल ती नेऊन घाल, कोणीच नेऊन घालत नव्हतं. मग आठ दिवसामध्ये दोनच दिवस होते आमचे.
हा आता खालच्या खालीच आहे. ओके.
हम्म मग दोनच दिवस बाहेर जाय आमचे इथे. आता कशाला जायचं, इथेच खाली लावलेले. किटू दादाला पण घेऊन जाऊ.
आता हिने डान्स क्लास सोडलेला आहे, तिकडचा लांब होतो त्याच्यामुळे, आणि आता इकडे जवळच्या जवळ बघते.
मम्मीनं कालच इथं फी भरली, मम्मीनंच भरली आणि इथंच आहे.
फीस पण भरली? मग मला विचार सांगायचं होतं ना, दिली असती ना फीस.
हा फी पण भरली. इथं कमी आहे, तिथं जास्त होती उलट.
हा का,
इथं काही नाही.
मी बी आला असता डायरेक्ट चालत चालत.
चला ठीक आहे. तू
आता याला पण घेऊन जाऊ, सायकल घेऊन जायचं, मस्त खेळतोय बाहेर, तिथं ट्रॅफिक पण होती.
चला ए लाडू तू पण जा डान्स क्लासला. चल बनव पटापट. भाषणच्या वेळेस लय भाषण देते.
मला द्या ना नारळ फोडून द्या पहिले, आणि पाणी दे पहिलं.
हे काय नारळ माझ्या हातात आहे कधीपासून, तू भाषण देतीये.
कोणी पेत नाही आपल्या घरामध्ये, मला नारळ पाणी जास्त आवडतं मला.
हा पाणी देतो तुला. चला मेंदूवडा नाही का, मायरा फर्स्ट टाइम मेंदूवडा बनवते, तर हे बघा तिला जमतो का नाही ते माहित नाही आणि घाबरती ती, मला विचारते मला जमतो का नाही काय माहित.
मी मीच घाबरायला. चाकू चाकू
तेव्हा चाकू मी इथे ठेवलाय.
मला जमतो का नाही, रेसिपी बघितलेली.
आमचं पाणी इकडं रेसिपी बघितलेली आहे ना, ठीक आहे ना, मग बनव.
हम्म पण असं हे लय ना थोडस लिक्विड झालंय, तर मग त्याच्यामध्ये ते वाटीवर टाकते कोणी कोणी, नाही तर कोणी हातानच सेप देते त्याला.
लिक्विड झालं तो तुला हाताने नाही येणार, वाटीवर टाक पहिले.
बरं तुम्ही नारळ चटणी म्हणा तोपर्यंत. नारळ धुवा व्यवस्थित आहे,
मला येईल काय, मला येणार नारळाचं.
नाही येणार, फक्त बऱ्याचसे कट करून द्या मला छोटं छोटं. ते
कट कशाला करायचं, डायरेक्ट टाक ना. हे बघ नारळ किती भारी आलेलं आहे, एवढं पांढरं शुभ्र नारळ असं वाटतं.
पाणी इतकं गोड लागलं त्यातलं मला माहिती का.
बघा ना किती भारी आहे, एवढं व्हाईट. डायरेक्ट आमची लादी पण नाही एवढी व्हाईट आहे, बघ किती व्हाईट आहे.
चांगलं झालं.
Mayra तू याच्या पुढे तर लय काळी दिसतीये, वाईट नारळा पुढं.
पण हे करा मला कट करून द्या.
तुला कट करतो.
इकडं मी तेल तापायला ठेवलं, इकडं माझं मटेरियल तयार झालेलं आहे. आणि आता हे थोडंसं पाणी घेते. आता मलाच माहित नाही, मी आतापर्यंत केलेले नाही चटणीसाठी. किट्टूच्या पप्पांनी मला हे कट करून दिले. आणि किट्टूचे पप्पा आंघोळ घालते किट्टू झाला आमच्या. आज किट्टूचे पप्पा आंघोळ घालते. किट्टू दादा कोण आंघोळ करतोय? घालू घालू राहिलं पिल्लू तुला नाव नाव करतोय.
किट्टू दादा आंघोळ करतोय आमचा. हा हे बघा
लव लवकर लवकर करा. लवकर बघ, एकदा क्रिस्पी झाला का? सॉफ्ट कसा असतोय
क्रिस्पी. हा मेंदूवडा आहे बघा, झालेला आहे, मस्त झालेला आहे.
मग त्याला जास्त फ्राय केला ना.
पण याच्यात मिरच्या जास्त दिसतात मला, बापरे.
मिरची नाही हो, त्यात कोथिंबीर येते.
कोथिंबीर आहे.
हम्म
आणि इकडे चटणीसाठी बापरे भारी बनवलं. परत बनवून दाखव बरं एक.
<laughs> तुम्ही असणार नाही म्हणणार माझ्या
<laughs>
भूत बनवून देते मला. थांबा,
ओके,
तुम्ही नव्हते ना आता मस्त येते मला. पण हे ना वाटीत चिपकतच नाही लवकर पिल्लाने.
मग त्याला दिमाग लागतो, तुला नंतर दिमाग शिकवतो मी.
ए चिपक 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 कधी निघतच नाही.
काढ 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 काढ.
निघला.
हा
गॅस स्लो केला मी. हे लवकर लवकर फ्राय होते का?
हा
हे बघा,
डीप फ्राय करा, डीप. थांब ना, चटणी झाल्यावर मला आवडतं.
हे बघा इकडे बघा किस कसं झालंय ते. बघ हे बघ हे बघ.
खा ना मग, खाऊन बघ, खाऊन बघ ना.
खाऊन तुम्ही बघा, मग चटणी आल्यावर खायचंय.
मग मला पण चटणी झाल्यावरच खाणार आहे.
किती झालं ते एक.
चटणीसाठी आता मायराने हे करून ठेवलंय
याच्यामध्ये मी खोबरं, कोथिंबीर, थोडीशी खार शेंगदाणे, थोडीशी हरभऱ्याची डाळ.
शेंगदाणे आणि आणि
आता मी तडका देते.
कोथिंबीर, कोथिंबीर विसरली.
याला लाल मिर्च लागते, पण लाल मिर्च नाही माझ्याकडं.
चलो ठीक आहे,
ती पहिले मोठी मोठी मोहरी होती.
आता मोहरी टाकते का? हे बघ तडका यायला चटणीला मस्त हे कसं द्यायचं बघा तडका. इथं ठेव ना आता हे, म्हणजे मला शूट पण घेता येईल.
हा
इथं ठेव ना ते ते चटणी. हा हे बघा चटणीला तडका देण्याचा बाकी चालू आहे.
बाकी चालू आहे
ओके, जिरं टाकतोय. काय आहे? मोहरी.
मोहरी.
आणि त्याच्यानंतर ओ बापरे बापरे, एवढा डेंजर कुक आहे का तू? हा एवढी डेंजर कुक आहे, बापरे.
मग
हो भारी आहे, आग बीग लावून बनवते तू. जर तुम्हाला पण असेच बनवायचं असेल तर मायराला भेट द्या.
पण याच्यामध्ये थोडस बाकी आहे आपलं.
हे बाकी आहे ना, लाल मिर्च बाकी आहे.
रेसिपीला बघा. बाप, मी घाबरलो होतो, मला वाटलं हे हे जळतं मिळतं का काय एवढं
थोडी दरवेळेस होतं माझ्याकडून तसं.
डेंजर आहे का तू? एक नंबर खूप आहे, काही पण बोल.
इकडे बघा. पण ऍक्च्युली माझ्याकडून चुकलंय, आमच्याकडून उडदाची डाळ होती माझ्याकडून डिमार्ट मधून आणून विसरले मी.
ते जाऊ दे, टेस्टी होऊ या न होऊ, पण ते जाळ काढला ना त्याच्यात तू खूप भारी आहे.
अहो पण हे मेंदू वडे उडदाची डाळीचे असते आणि हे नाही का हा मुगा डाळीचे बनवलेले आहे मी.
<laughs> हा, मुगा डाळीचे डाळीचे बनवले.
तर तुम्ही टेस्ट करून सांगा कसे झालेले आहे.
हा, आता मी टेस्ट करतो पहिले.
चटणी झालेली आहे आपली.
चटणी तर लय डेंजर बनवलेली तू, जाळ बीळ काढून पण एकच नंबर.
हे बा माझी चटणी, याच्यामध्ये लाल मिर्च कमी आहे, लाल मिर्च नाही माझ्याकडे.
जळाला असतं ना बाबा तू, तुझं फे फेस वगैरे जळाला असतं ना, एवढा जोरात आग काढली डायरेक्ट इथपर्यंत.
नाही जळत मी, नाही जळत बोलले तर.
बापरे, डेंजरच आहे तू.
चला पहिले छोट्याशा वाटीत घेते आणि टेस्ट करून सांगा मला. हम्म.
तुला काहीच वाटलं नाही का हे आग बीग लागली तर?
दररोज लागतं, तुम्ही थोडी किचन राहता, किचन मध्ये राहता माझ्यासोबत.
हा,
किट्टू दादाच्या खिचडीला हे देताना
आग लावते.
हा तडका देताना
चला आता आपले झालेले
मस्त तडका बसलेला आहे याला. किट्टू दादाला मी दिलेले आहे अगोदरच.
बसला का
आणि हे किट्टू दादा सांग.
नारळाची चटणी, मेंदू वडे, मस्त.
आणि सगळ्यात अगोदर माझा स्वयंपाक राहिलेला आहे. मम्मी ऑफिसून येऊन ते जेवले नाही ते फटाफट सपलं नाही स्वयंपाक स्वयंपाक लवकर होतो पण नाश्ता नाही होत माझ्याकडून लवकर.
ओके चला, सपाक करायचं सपाक. चला तर आपण हा ब्लॉग नाही का खाऊन एंड करून टाकू.